शिवसेना जिल्हा प्रमुख भगवानप्पा वालेकर, तसेच युवा नेते हदगे, तसेच नवनाथ भाऊ लोखंडे, आपण मधुकर भोंडवे माथाडी कामगार नेते, युवा सेनेचे युवा अधिकारी अमित गावडे, तसेच आदी मान्यवर, तसेच रावेत गावचे पोलीस पाटील दिवाणजी अण्णा भोंडवे, युवा नेते नवनाथ भाऊ तरस आदी मान्यवर सर्व इथं उपस्थित आहे. तरसताई, दांगटताई शिवसेनेचे उमेदवार आज येथे आपण सर्व उपस्थित आहात. तसेच शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी व सर्व माझे मित्र परिवार व बंधू भगिनींनो व सर्व माझे मित्र परिवार, आज सर्व या बंधू भगिनी कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आलात व माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व येथे शुभेच्छा देण्यासाठी आलात. प्रथमतः मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तसेच मी एक समाजाचा काहीतरी देणे लागतो या उद्देशाने सातत्याने कार्य करणारा असा एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि हा असा कार्यकर्ता एक अशा चळवळीचा कार्यकर्ता आहे, एक अशा पक्षाचा कार्यकर्ता आहे की जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालतो व गोरगरीब जनतेच्या पाठीशी अखंड असा खंबीर उभा राहणारा शिवसेना या पक्षाचा मी कार्यकर्ता आहे. तसेच बाळासाहेबांच्या विचाराची प्रेरित होऊन ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या बाळासाहेबांचे विचार डोळ्यासमोर ठेवून आपल्या प्रभागात विविध कामं केली आहेत. या माझ्या राजकीय वाटचालीत विविध अशी कार्य केले आहेत, त्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला माझ्या कार्याबद्दल आढावा देतो. आपल्या भागातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन तसेच U P S C, M P S C एक्झामसाठी मुलांना बसण्यासाठी प्रोत्साहित केले. तसेच विद्यार्थ्यांचा शिक्षणाबरोबर कलेचाही विकास व्हावा, व्यक्तिमत्वाचाही विकास व्हावा यासाठी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन केले. त्याचबरोबर किल्ले बनवा स्पर्धा याही स्पर्धांचे आयोजन केले.
अनेक अशा स्पर्धांचे आयोजन करत असताना आपण या निसर्गाचेही काही देणे लागतो, त्यासाठी वर्षभरात घेण्यात येणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष वाटप तसेच व वृक्ष लागवडी करण्यात येतात. तसेच आपल्या या प्रभागामध्ये प्रत्येक सोसायटी वाईज, प्रत्येक प्रभागावाईज, प्रत्येक गावावाईज मोफत आधार कार्ड व स्मार्ट कार्ड ही योजना राबवली. याचबरोबर आपल्या या प्रभागातील ज्येष्ठांसाठी एक माझ्याकडनं छोटंसं काम असं ज्येष्ठ आनंदी कार्ड ही योजना मी आपल्या या प्रभागामध्ये राबवली. या सर्व गोष्टी राबवत असताना तसेच आपल्या या प्रभागामध्ये वाढती शहरीकरण लक्षात घेतात, शेतकरी आणि ग्राहक यांच्यामधील अडचण लक्षात घेतात रावेत आणि विकासनगर या ठिकाणी आठवडे बाजार राबवण्यात आला. या आठवड्या बाजारामुळे आपल्या या प्रभागातील नागरिकांना स्वच्छ आणि असा ताजी भाजीपाला मिळू लागला. आणि अशा प्रकारे आपल्या या प्रभागाचे अनेक प्रश्न व समस्या या शासन दरबारी मांडण्यासाठी मी आपल्या सर्वांच्या सहकार्याने व पाठिंब्याने या भागाचे प्रतिनिधित्व आपल्या सर्वांच्या सहकार्याने करण्याचे ठरवले आहे. तसेच मी एक तुमच्या घरातीलच एक असा सामान्य असा कार्यकर्ता आहे आणि मला कोणत्याही प्रकारचं राजकीय पाठबळ नसताना मी केवळ तुमच्या आणि तुमच्या सर्वांच्या फक्त सहकार्यामुळे आणि पाठिंबा पाठिंब्यामुळे या भागाचे प्रतिनिधित्व करण्याचे ठरवले आहे. आज गेल्या पंचवीस वर्षापासून आपलं हे शहर, आपलं ह्या प्रभाग महानगरपालिकेत गेला असताना या प्रभागामध्ये एकूण किवळा या भागामध्ये अठ्ठावन्न आरक्षण, रावेतमध्ये सत्तावीस आरक्षण व तसेच मामुर्डी या भागामध्ये सतरा आरक्षण आहेत. अशी एकूण एकशे दोन आरक्षण असताना आपल्या या महानगरपालिकेने फक्त आपल्या या भागाचा दहा टक्के विकास केला आहे. तसेच इतर आपला नव्वद टक्के या शहराचा विकास खुंटला आहे. फक्त आपल्या या शहरामध्ये बिल्डिंगी होतात आणि या भागाचा कोणत्याही प्रकारे विकास होत नाही. त्याबद्दल मी आपल्या सर्वांना थोडक्यात सांगतो. आपल्या येथील मुलांना खेळण्यासाठी मैदाने, गार्डन, पोहण्यासाठी स्विमिंग पूल, तसेच ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र, तसेच आपल्या भागातील या रोडच्या ह्या समस्या व वाहतुकीच्या समस्या, त्यासाठी आपले अंतर्गत रस्ते, रस्त्यांचे जाळे व तसेच डीपी प्लॅन रोड हे डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे. अशा विविध अशा समस्या ह्या आपल्या शासन दरबारी मांडण्यासाठी मी आपल्या भागाचे प्रतिनिधित्व करत आहे आणि हे प्रतिनिधित्व करत असताना मला तुमच्या आणि फक्त तुमच्या सर्वांच्या सहकार्याची व पाठिंब्याची खूप अशी गरज आहे आणि ते आपण सर्व मला आज या कार्यक्रमात उपस्थित राहिलात आणि मला पाठिंबा दिला, त्यातून मला आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे की आपण सर्वजण माझ्या सतत अशा प्रकारे आपण सर्वजण पाठीशी राहाल.
आज इथे आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला व तसेच मला या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आपण या कार्यक्रमास उपस्थित झाला व मला इतके आपण आपुलकीने आपण सर्वांनी ऐकलात त्याबद्दल व तसेच माझे मित्र परिवार, पदाधिकारी व तसेच मान्यवर मला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेत त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आणि जाता जाता मला एकच गोष्ट सांगायची आहे की आज हा कार्यक्रम तेवीस डिसेंबर रोजी साजरा करतोय, पण गेल्या एक तारखेपासून माझ्या भागातील शंभर महिला माझ्यासाठी धावपळ करतात आहे. प्रत्येक महिला आपली घरची भाकर खाऊन माझ्या या होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटत आहेत. तसेच माझे मित्र, माझे बंधू, माझे सर्व कार्यकर्ते आज यांनी या सातत्याने या कार्यक्रमाचा व या कार्याचा पाठपुरावा केला आणि आज त्याची पोचपावती म्हणून आपण सगळे उपस्थित राहिला. तसेच मी त्या सर्वांचाही मनापासून आभारी आहे. तसेच आपण सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहे. एवढे बोलून वेळेअभावी मी माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय दीपकजी भोंडवे, आपल्यातीलच एक तरुण आणि तरुणाला हवी असणारी तुमची साथ. यानंतर सन्माननीय राकेशजी भोंडवे आपल्याला विनंती करतो, आपण या प्रसंगी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं.